पाठीमागे खूप वेळेस आम्ही आलो. हे दैवत आहे हिंदूच्या धर्मातील. आई तुळजाभवानी, कुलस्वामी नाही तुळजाभवानी कुलदैवत आहे. मग इथं दर्शनाला, पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक वेळेस आम्ही जातो येतो. असं काय नाही, निवडणूक फेवडणुकीचं काय नाही, निवडणुकी फेवडणुकीचं त्याच्यात काय विषय नाही.
मराठा आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आहे आता?
आता उपोषण होणार जबरदस्त.
ए थांबा पाटील.
सरकार स्थापन झाल्याच्या नंतर नुकतं
पाटील, नुकताच विधानसभाच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीत जे बहुमत मिळाले त्याच्यावर कुठेतरी संशय व्यक्त केला जात आहे. ईव्हीएम बाबतीत याच्या बाबतीत संशय व्यक्त केला जात आहे. आपल्याला काय वाटतं त्याबाबत? खरंच ईव्हीएम याच्यामध्ये परिणामकारक ठरलं का किंवा ईव्हीएम सेट झालंय का?
नाही, आता ते मला नाही माहीत, कारण ज्यातलं माहीत नाही त्यात बोलू नये, आणि मला ज्यातलं माहीत आहे त्या सोडित नसतो. मग मी ते पुढं कुणी असो.
बरं बरं मुख्य हां बोला बोला.
आता यांनी सांगितलं होतं की पुढचं नियोजन काय, तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे.
थांबा 2 मिनिट थांबा ना.
महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण, आमरण उपोषण करणार आहे. एखाद वेळेस बहुतेक असंही होऊ शकतं की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार, बहुतेक मुंबईतसुद्धा होऊ शकतं.
आणि थांबा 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 थांब.
मुंबईतसुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो. पण आता आधी समाजाला विचारणं आहे की सामूहिक उपोषण आंतरवालीतच करायचं तर आमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं, हे सुद्धा होऊ शकतं, शक्यता आहे. बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईत सुद्धा होऊ शकतं, पण आधी समाजाला विचारावं.
दादा दादा दोन नावं मुख्यमंत्री पदासाठी घोड सध्या रसिक्या सुरू दिसते. भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आहे. आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे?
नाही, शेवटी काय असतं बरं का, काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, लढावं लागणार आहे. कोणी आलं तरी, म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं, आणि हे आले तरी पण तेच आहे. आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे. कोणी झालं तर मुंडकर पाय देऊन आरक्षण घ्या.
फडणवीसला शुभेच्छा देणार, देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री पदासाठी?
अरे आधी व्हावं दे तर खरी, कोण होत आहे कोण नाही, का आधी शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला कोणाला पण.
त्यांच्यातले त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाही आहे, त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही. पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमरण उपोषणावर, सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीवर ठाम आहे. परंतु एखाद्या वेळेस मुंबईसुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानाला, बहुतेक अशी सुद्धा शक्यता आहे. पण समाजाला विचारतो, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल, आंतरवालीतच करायचं का मुंबईत करायचं, पण मुंबईत सामूहिक करता येणार नाही.
नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात?
सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीत होणार आणि घराघरातले लाखो मराठी, शेकडो मराठी तिथं बसणार आहे.
दादा दादा एक शेवट, दादा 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 एक प्रश्न आहे दादा. हा ना ना हा दादा, हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजाबाबतीत, जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाहीये, त्याच्या मागे कारणं शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा?
त्याला काय कारण उघड उघडच, आम्ही मैदानातच नव्हतं, नाही तर पाडून टाकले असते, दणादण पाडले असते सगळे. मालक समाज आहे, समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही. मुलगा म्हणतो मी समाजाला, मी समाजाचा मुलगा आहे. मूर्खासारखा मी समाज कोणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार नाही. पण समाजाशिवाय, मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही.
दादा दादा
यांच्यासुद्धा मागं मराठीचे यांनी म्हणावं, एखाद्या आमदारांनी मराठी साथ नाही, मग बघा त्याला कसं गचुराला धरून बाहेर काढतात मराठी.
निवडून आलेल्या आमदारामध्ये बहुसंख्य मराठा आमदार आहेत.
मनोज भाऊ, तुम्ही इथून पुढं
या आमदारांना काय तुमचं सांगणं आहे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात?
गोरगरिबांचे लेकरं खूप आक्रोश करताय, खूप तळतळ आहे त्यांचं, खूप काम आहे, खूप कष्ट आहेत आई बापाचे. एकदा मराठा समाजाच्या लेकराकडे बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी. आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले, पण ओबीसी बांधवसुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले.
आपा एक शेवटचा प्रश्न.
सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं. आम्ही तसे खंबीरच आहे, आम्ही लढणार आहे.
दादा दादा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही एक प्रयोग याच्यामध्ये केला होता, मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा मराठा समाजाला. हा कुठेतरी प्रयोग जो आहे तो फॅक्टर म्हणून जो मेसेज गेला तो चुकीचा गेलाय का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही, आता ते जुळलं नाही आमचं, काय करावं? जुळलं असतं तर सुपडा सापच केला असतं हा सगळ्यांचा.
दादा, इथून पुढं तुम्ही पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात का?
नाही बाबा, तुम्ही तर कुंकडचे कुंकडे चालले बाबा.
नाही, चला चला.